batataanibesan यापासून नाश्त्यासाठी ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. मधल्या वेळेत कधीतरी काहीतरी चटपटीत खाण्याची इच्छा होते, त्यावेळी अगदी 10 मिनिटात घरीच हा पदार्थ नक्की ट्राय करा. घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच फक्त 10 मिनिटात ही रेसिपी पूर्ण होते. यासाठी साहित्य काय काय लागणार आहे ते बघूया. तर एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, एक छोटा टोमॅटो बारीक कट केलेला आहे, कोथिंबीर बारीक कट केलेली आहे आणि आलं लसूण जाडसर असं ठेचून घेतलेलं आहे. त्यानंतर एक मोठा बटाटा घेतलेला आहे, 2 चमचे रवा घेतलेला आहे आणि बेसनचं पीठ. तर सगळ्यात अगोदर बटाटा किसून घेऊया. त्यासाठी एका डिशमध्ये पाणी घ्यायचं, बटाट्याची वरची साल काढून टाकायची आणि बटाटा डायरेक्ट पाण्यामध्ये किसून घ्यायचा. त्यामुळे बटाट्यामधला स्टार्च लगेच पाण्यामध्ये निघून जातो आणि पांढरा शुभ्र किस तयार होतो. बाजूला जर बटाटा किसून घेतला तर तो लगेचच लालसर पडू शकतो, त्यामुळे डायरेक्ट पाण्यामध्येच किसून घ्यायचा. वरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम खुसखुशीत असा हा पदार्थ तयार होतो. तर बघा, पूर्ण बटाटा किसून घेतलेला आहे, त्याचा पांढरा शुभ्र किस तयार झालेला आहे. तो आता घट्ट असा पिळून घ्यायचा आणि एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. बटाट्यामध्ये अजिबात पाणी राहिलं नाही पाहिजे, पूर्ण असा पिळून घ्यायचा हाताने, कारण हे मिश्रण बनवताना आपण अजिबात पाण्याचा वापर करणार नाही. तर बटाट्याचा किस तयार झाला आहे. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, आलं लसूणची पेस्ट आणि कोथिंबीर घालून घ्यायची. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यासुद्धा घालू शकता, जसं की गाजर, सिमला मिरची. आता यामध्ये मसाले घालूया. त्यामध्ये अर्धा चमचा हळद घातली आहे, थोडंसं जिरं घालायचं, त्यानंतर थोडासा गरम मसाला घालायचा, 2 चमचे लाल तिखट घालायचं. लाल तिखटऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा वापरू शकता. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं. आता हा बेसन घालून आपण पदार्थ करतोय, त्यामुळे ओवा हा आलाच, त्यामुळे ओवा असा हातावरती घासून मग घालायचा. पदार्थ कुरकुरीत व्हावा यासाठी बारीक रवा 2 चमचे घालायचा. मोठा रवा वापरला तरीसुद्धा चालेल. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जसजसं हे मिक्स करत जाल तसतसं बटाट्याला अजून पाणी सुटत जातं, त्यामुळे यामध्ये वरून पाणी घालायची अजिबात गरज नाही. आता यामध्ये थोडं थोडं करून बेसनचं पीठ ॲड करायचं. एकदाच सगळं बेसनचं पीठ घालायचं नाही, लागेल तसं यामध्ये घालायचं. जसजसं हे मिक्स करत जाऊ तसतसं हे अजून थोडंसं याला पाणी सुटत जातं, त्यामुळे जास्त मिक्स करायचं नाही. वरून जर यामध्ये पाणी घातलं तर पदार्थ कुरकुरीत होणार नाही, शिवाय जास्त तेलकटसुद्धा होईल. परंतु अशा पद्धतीने पाणी न घालता हे मिश्रण तयार केलं तर हा पदार्थ अजिबात तेलकट होत नाही किंवा तळताना याला जास्त तेलसुद्धा लागत नाही आणि हा पदार्थ अगदी कुरकुरीत होतो. तर हे मिश्रण बरोबर मिक्स करून झालेलं आहे. थोडंसं बेसनचं पीठ शिल्लक राहिलेलं आहे. तर एका पॅनमध्ये तेल गरम करत ठेवायचं. जास्त कडकडीत गरम करायचं नाही, मीडियम गरम करायचं.
तेल जर कडकडीत गरम झालं तर मिश्रण यामध्ये टाकता क्षणी ते करपेल. आता पाण्यात हात बुडवून थोडंसं मिश्रण हातावरती घ्यायचं आणि डायरेक्ट तेलामध्ये अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं. तर तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये हे पसरवून घेऊ शकता. अगदी एकच मोठं असं बनवायचं असेल तरीसुद्धा बनवू शकतो, जे मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. पण अशा पद्धतीने छोटे छोटे बनवलं तर दिसायलासुद्धा छान दिसतं आणि मुलं अगदी आवडीने खातात. बऱ्याच वेळेला भाजीला काय करावं सुचत नसेल तर त्यावेळेला आपण बेसनची पोळी करतो चपातीसोबत खाण्यासाठी, परंतु अशा पद्धतीने हा पदार्थ बनवला तर अगदी पोटभरीचा होतो. तर एक बाजू व्यवस्थित भाजून झाली की पलटी मारून घ्यायचं आणि दोन्ही बाजूनी अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं. यासाठी जास्त तेल ओतायची अजिबात गरज नाही. जितकं तेल आहे यामध्येच सगळं बनवून तयार होतं आणि तरीसुद्धा हे तेल शिल्लक राहतं. आता हे भाजून झालेलं आहे तर हे बाजूला काढून घेऊया. तुम्हाला जर अशा पद्धतीने हातानं बनवावंसं वाटत नसेल किंवा मग भाजण्याची भीती वाटत असेल तर अशा पद्धतीने थोडंसं मिश्रण चमच्यावरती घेऊन चमच्यानेच हे मिश्रण पसरवून घ्यायचं. हे मिश्रण बनवताना आपण अजिबात पाण्याचा वापर केलेला नव्हता, त्यामुळे हा पदार्थ अजिबात तेलकट होत नाही, शिवाय कुरकुरीतसुद्धा होतो आणि खायला अगदी खमंग लागतो. बघा, दुसरी बॅचसुद्धा तळून झालेली आहे, तर हे सुद्धा आपण बाजूला काढून घेऊया. हा पदार्थ करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गॅस मीडियमच ठेवायचा, अजिबात फास्ट करायचा नाही, कारण ते आतपर्यंत खुसखुशीत असं भाजलं जाणार नाही. गॅस फास्ट ठेवला तर ते आतपर्यंत व्यवस्थित भाजणार नाही, शिवाय जास्त तेलकटसुद्धा होईल. जर तुम्हाला छोटं छोटं बनवायचं नसेल तर अशा पद्धतीनं थोडं जास्त मिश्रण पॅनमध्ये घ्यायचं आणि चमच्याने त्याला पोळीसारखं पसरवून घ्यायचं, जशा पद्धतीने आपण बेसनची पोळी करतो तसंच. परंतु उलटताना थोडंसं तेल उडण्याची शक्यता असते, परंतु उलटण्याने काळजीपूर्वक उलटवून घेतलं तरीसुद्धा चालेल. मंद गॅसवरती हे सुद्धा कुरकुरीत भाजून घेतलेलं आहे. सगळं बनवून झालं तरीसुद्धा तेल शिल्लक राहिलेलं आहे, अजिबात जास्त तेल लागत नाही. याचाच अर्थ याने अजिबात तेल शोषून घेतलेलं नाही, त्यामुळे हा पदार्थ अजिबात तेलकट होत नाही. तर बघा, अशा पद्धतीने तुम्ही सॉससोबत सुद्धा हे खाऊ शकता. तर अगदी झटपट बनणारी ही रेसिपी आहे, शिवाय पौष्टिकसुद्धा आहे. तर बघा, अगदी खमंग असं हे भाजले, अजिबात तेलकटसुद्धा झालेलं नाही. रंगसुद्धा बघू शकता, अगदी एकसारखा रंग आलेला आहे, कारण आपण मंद गॅसवरती हे तळून घेतलेलं आहे. मधल्या वेळेस कधीतरी असं चटपटीत खावंसं वाटतं, त्यावेळेला ही रेसिपी नक्की ट्राय करा. अगदी घरगुती साहित्यामध्ये ही तयार होते, अजिबात जास्त तामझाम करायची गरज नाही आणि बनवण्यासाठी जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.